Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इंदापूर तालुक्यामध्ये सध्याला इंदापूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि सर्वच उमेदवारांनी आपल्या आपल्या परीनं जोमाने प्रचार केलेला आहे. प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु सध्याला खऱ्या अर्थानं एका उमेदवाराचे इंदापूरमध्ये जोरदार चर्चा आहे. तो उमेदवार कोण आहे ते मी तुम्हाला लवकरच आपल्या समोर दाखवतोय. या ठिकाणी या इंदापूर शहरासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट केलं, ज्यांचं या इंदापूर शहरासाठी अनमोल असं आमूलाग्र महत्व आहे, असे दिवंगत रत्नाकर तात्या मखरे यांची नात म्हणजेच करुणा राहुल मखरे यांची हे उमेदवारी आहेत, उमेदवार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं सर्वात अगोदर तर नाव सांगा आणि तुमचं चिन्ह काय आहे?
माझं नाव करुणा राहुल मखरे आहे. मला शिट्टी हे चिन्ह मिळालं आहे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा नगरसेवक ह्या पदासाठी.
खऱ्या अर्थानं आज इंदापूर शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांनी, वेगवेगळ्या पॅनलनी उमेदवारी दिलेली आहेत, उमेदवार जाहीर केलेले आहेत, परंतु अवघ्या कमी वयामध्ये तुम्ही उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. कसं वाटतं तुम्ही म्हणजे?
नवीन अपॉर्च्युनिटी आहे माझ्यासाठी ही. समाजकारण, राजकारण मी घरात पाहिलेलंच आहे, पण आता निवडणुकीच्या मार्गाने किंवा ह्या चान्समुळे मला पुढे आणखी स्वतः एकटीला काम करता येईल. जे तात्यांनी केलं, वडिलांनी केलं, घरच्यामध्ये कुटुंबियांनी केलं, ते आता मला स्वतः करता येईल समाजासाठी.
घरामध्ये राजकीय वारसा जरी असला तरी तुम्हाला राजकारण नवीन नाही असं म्हणायचंय का मग?
हो.
आता तुम्ही नगरसेवकाच्या निवडणुकीसाठी उभा आहात. काय जनतेला आव्हान करणार आहात किंवा किंवा जनतेसाठी काय विकास कामे करणार आहात ते सांगाल का तुम्ही?
जसं की मी आधीही सांगितलं आहे की पाणी पुरवठा 24 तास झाला पाहिजे आणि पाणी जे आहे ते स्वच्छ आलं पाहिजे. केमिकल्सयुक्त जे पाणी आहे ते न येता स्वच्छ पाणी 24 तास इथं आलं पाहिजे. 2 नंबरला जो सरकारी दवाखाना आहे तिकडे जास्त सुविधा मिळाल्या पाहिजेत. जो मेन सरकारी दवाखाना आहे इंदापूरमधला, तिथं ज्या सुविधा आहेत त्या लेवलचा कमीत कमी इथे मिळायला पाहिजेत सुविधा लोकांसाठी. लायब्ररी आहे इथे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये. लायब्ररीमध्ये मुलांना आणखी ज्या सुविधा, MPSCचे मुलं आहेत, UPSCचे मुलं आहेत, त्यांना मार्गदर्शन करणं झालं किंवा त्यांना आर्थिक काही मदत असेल ती मिळणं झालं किंवा पुस्तकांची काही मदत असेल ते मिळणं झालं, ते होणं महत्त्वाचं आहे.
अनेक राजकीय पक्षामध्ये जे उमेदवार आहेत ते एकतर सातवी, आठवी, नववी, दहावीच्या आसपास शिकलेले आहेत आणि तुम्ही बघितलं तर तुमचं शिक्षण काय आहे सांगा बरं थोडं.
मी आता फिफ्थ इयर BA LLB ला आहे. वकिलीचं शिक्षण माझं आता 6 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे.
म्हणजे तुम्हाला तुमच्या मतदानाचा हक्क काय असतो हे तुम्हाला कळलेलं आहे आणि त्या मतदानाच्या हक्काचा अधिकार तुम्ही जनतेच्या म्हणजे हितासाठी करणार आहात. तर इतर जनतेला काय आव्हान करू इच्छिता किंवा शिक्षणाचं महत्व काय सांगू शकता?
शिक्षण बघायला गेलं तर महात्मा फुले म्हणाले होते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. तर ह्या एका जो फ्रेज आहे ह्यातूनच सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आहे हे समजतं की शिक्षणामुळं शूद्रांचं जी अधोगती झाली ती समजते. शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते मिळणं, तिथूनच पुढे आर्थिक डेव्हलपमेंट आहे ती होऊ शकते, सोशल डेव्हलपमेंट आहे ती होऊ शकते. तर
आता खऱ्या अर्थानं तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. एकीकडे तुमचे वडील राजकीय एका पक्षाचे प्रवक्ते आहेत. म्हणजे नेमकं तुमच्यावर अपक्ष फॉर्म भरण्याची वेळ कशामुळे आली अशी?
अपक्ष फॉर्म भरण्याची वेळ नाही आली. अपक्ष फॉर्म भरणं हा निर्णय होता. ती वेळ नाही आलेली आणि हा जो निर्णय आहे तो शरद पवार साहेबांना विचारून आणि त्यांच्यासोबत.
म्हणजे तुम्हाला पक्षाचा पाठिंबा आहे म्हणायचं?
हो.
बर. एकंदरीतच
कारण का हा जो निर्णय आहे तो शरद पवार साहेबांसोबत भेट घेऊन त्यांना विचारून की माझ्या मुलीला मी इथं उभा करू का, आणि तेव्हा ते बोलले की हो म्हणून, तेव्हाच घेतला आहे. तर वैचारिक जो आहे आमचा विचारधारेचा जो पाठिंबा आहे तो त्यांचा असणारच आहे.
शेवटचा एक प्रश्न घेतो. जर कदाचित तात्या या ठिकाणी वार्डामध्ये आपल्या सोबत प्रचाराला असते तर काय वाटलं असतं?
तर सर्वांचंच असं मत आलं जेव्हा आता मी घरांमध्ये फिरत होते की तात्या असतं तर आम्हाला घराघरामध्ये फिरायची गरजही पडली नसती, कारण की तात्यांनी एवढं काम केलं आहे त्यांच्यासाठी की लोक अजूनही त्यांना लक्षात ठेवतात. 50 वर्षांपासूनचं घराचं आमचं पूर्ण काम आहे लोकांसाठी. आमच्या घराचे दरवाजे कायम सगळ्यांसाठी ओपन आहेत आणि इथून पुढेही राहणार आणि हे सर्व मतदारांच्या लक्षात आहे. त्यामुळे तात्या जर आज असते तर वेगळीच परिस्थिती असती हे बोलायला काय हरकत नाही.
म्हणजे तुम्हाला प्रचार करण्याची गरजच पडली नसती असं तुम्हाला म्हणायचं?
तसंच म्हणायला काय हरकत नाही.
हा, तर शेवटचा एक मुद्दा घेतो. आज तुम्ही उमेदवार आहात, आज तुमच्या प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. मतदार राजांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता, एवढं एक शेवटचं सांगा.
काय?
मतदार राजांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता का?
माझं हे आव्हान असेल की मला शिट्टी हे चिन्ह मिळालं आहे, मला तुम्ही भरपूर मतांनी विजयी करा. मी जे काही बोलले आहे ते मी करून दाखवणार, कारण का आधीही माझ्या घरच्यांनी जे काही बोललेत तो शब्द कधी पडू दिला नाही आणि ते काम जसं बोलले आहे तसंच केलं आहे, तर मीही तेच करणार आहे.
तर बघू शकता मित्रांनो, या अपक्ष उमेदवार करुणा राहुल मखरे या या समोर आपल्या समोर बातचीत करण्यासाठी होत्या. खऱ्या अर्थानं या अपक्ष उमेदवार जरी असल्या तर त्यांचं एक मत येतंय की माझी उमेदवारी ही पक्षाने जाहीर केलेली आहे आणि शरद पवार साहेबांचा यांना पूर्णपणे आशीर्वाद आहे, असंच त्यांच्या बोलण्यातून एकंदरीत ऐकायला मिळते. Vishwa 24 News करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.